एकीकडे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. असे असतानाही आमदार डॉक्टर संदीप धुर्वे हे नाचण्यात गुंग असल्याची टीका महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांनी केली. मिशीवाल्या आमदाराला सबसे कातील गौतमी पाटील सोबत नाचण्याचा मोह आवरला नाही. यवतमाळच्या उमरखेडमध्ये भाजप नेत्यांनी भव्य दहीहंडी महोत्सवात नृत्यांगना गौतमी पाटीलचा कार्यक्रम घेतला. यात आपल्या पिळदार मिशांवर ताव मारण्यासाठी चर्चेत राहणाऱ्या आर्णीचे भाजप आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी तुफान डान्स करून धम्माल केली. आमदार नामदेव ससाने आणि भाजप समन्वयक नितीन भुतडा यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी महोत्सवात गौतमी पाटील प्रमुख आकर्षण होती. मध्य प्रदेशचे मंत्री आणि यवतमाळ जिल्हा संघटनात्मक प्रभारी प्रल्हाद सिंग पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. दरम्यान उमरखेड भागात भयावह पूरस्थिती असताना सुद्धा आमदार मात्र नाचण्यात गुंग असल्याची टीका महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांनी केली.
ताई, जिल्ह्यात अतिवृष्टी
ही भाजपाची संस्कृतीच आहे, लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याची. नैतिकता नावाचा विषय हा भाजपामध्ये नाही. निर्लज्ज सरकार आहे, महिलाच्या विरोधातला सरकार आहे. आज ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे आणि त्या ठिकाणी जर भाजपाचा आमदार नाचत असेल तर त्याला प्रश्न, त्याला जाब कोणी विचारायचा? जनतेने. जनता तर मतदानातून दाखवून देणार आहे, पण त्याला प्रश्न विचारण्याचं काम सरकारचं असतं की त्या ठिकाणी पूर परिस्थिती असताना तुम्ही स्टेजवर जाऊन नाचता, म्हणजे कुठं आली तुमची संस्कृती? आज तुम्ही गौतमीच्या नावावर तुमच्यातलेच काही लोक टीका टिप्पणी करत होते आणि आज त्याच ती गौतमी नर्तकी आहे, ती पोटासाठी करते, पण तुम्ही कशासाठी नाचले त्या ठिकाणी? लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी. आम्ही महाराष्ट्र महिला काँग्रेसतर्फे या सर्व घटनेचा निषेध नोंदवतो आहे.